मंत्री संजय राठोड यांना जिल्ह्याचे पालकमंत्री पद देऊ नये यासाठी शिवसेना कार्यकर्त्यांचे आंदोलन. राज्य मंत्रिमंडळ विस्तारात पुन्हा एकदा संजय राठोड यांना स्थान दिल्याने वाशिममधील शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. आज पाटणी चौकात शेकडो शिवसैनिक रस्त्यावर उतरले होते. यावेळी वाशिममधील शिवसैनिकांनी खासदार भावना गवळी यांना मंत्रिमंडळात संधी देण्याची जोरदार मागणी केली. महिला अत्याचार व भ्रष्टाचाराच्या आरोपांमध्ये अडकलेल्या संजय राठोड यांना वाशिमचे पालकमंत्री करू नये अशी कार्यकर्त्यांची ठाम भूमिका आहे. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसने मंत्रिमंडळात महिलांना स्थान दिले, मात्र शिवसेनेत एकाही महिलेला संधी न दिल्याचा संताप कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. वाशिम शहरातील पाटणी चौकात हे आंदोलन करण्यात आले.
मागील 15 तारखेला राज्य मंत्रिमंडळाचा त्या ठिकाणी विस्तार झाला. शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला त्या ठिकाणी एक शक्यता होती व एक अस्वस्थता होती की या ठिकाणी आदरणीय आमदार भावनाताई गवळी यांचं नाव शेवटच्या क्षणापर्यंत 15 तारखेला सुद्धा 11 वाजेपर्यंत भावनाताई गवळी यांचं नाव त्या ठिकाणी संभाव्य यादीमध्ये होतं, पण 100% भावनाताईंना त्या ठिकाणी मंत्रिपद मिळणारच होतं. परंतु आज या ठिकाणी जर आपण बघितलं असेल, त्या मंत्रिमंडळामध्ये ताईंचा विस्तार झाला नाही. हा या ठिकाणी वारंवार मागील लोकसभेपासून, मागच्या लोकसभेला सुद्धा आदरणीय आमदार भावनाताई गवळी यांचं त्या ठिकाणी तिकीट कापून या ठिकाणी या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री संजय राठोड यांनी कट कारस्थान रचून त्या ठिकाणी आदरणीय भावनाताई गवळी यांचं तिकीट कापलं व जी सीट 100% त्या ठिकाणी निवडून येणार होती त्या ठिकाणी त्यांचा पराभव, त्यांना तिकीट न देण्याचं काम जर सिंहाचा वाटा असेल त्या ठिकाणी संजय राठोडचा आहे. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे आज या ठिकाणी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. जर या ठिकाणी संजय राठोड यांना जर पालकमंत्रीपद दिले, त्यांनी जर ते पालकमंत्रीपद स्वीकारले, त्यांना स्पष्टपणे इशारा आहे, या वाशिम जिल्ह्यामध्ये संजय राठोड यांना पाय टाकू देणार नाही. जर त्यांनी पाय टाकला तर त्यांना सर्वसामान्य शिवसैनिकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. दुसरा एक आणखीन महत्त्वाचा विषय म्हणजे आज या मंत्रिमंडळाचा आपण जर विचार केला, विदर्भामध्ये एक सक्षम नेतृत्व म्हणून भावनाताई गवळी यांचं मराठा समाजाचं एक सक्षम नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी पुढे आलेलं आहे. हा या ठिकाणी आमचं नेतृत्व सुद्धा असेल, त्यांना सुद्धा आमचा प्रश्न आहे की संजय राठोड ज्यांच्यावर त्या ठिकाणी महिलांचे आरोप आहेत, महिलांच्या अत्याचाराचे आरोप आहेत, त्यांना या ठिकाणी मंत्रिमंडळात स्थान देऊन एवढा त्यांचा का पुळका आला? आमची स्पष्टपणे मागणी आहे, संजय राठोड यांना मंत्रिमंडळातून बरखास्त करण्यात यावे व आदरणीय आमदार भावनाताई गवळी यांचा मंत्रिमंडळात या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यात यावा. जर या ठिकाणी असे झाले नाही तर येणाऱ्या काळामध्ये शिवसैनिकांच्या उद्रेकाला या ठिकाणी सामोरं जावं लागेल, हे स्पष्टपणे या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो.